नमस्कार, कसं काय मंडळी, मी अक्षता तुमचं स्वागत करते Malvani Mom in America या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आम्ही आलो आहे मॉलमध्ये. तर भारतामध्ये जसे मॉल्स असतात तसे इथे प्रीमियम आउटलेटला आलो आहे आम्ही राऊंड रॉकमध्ये. तर हे आमच्या घराच्याहून अर्धा तासावरती आहे. हे एकाच ठिकाणी मोठमोठे ब्रँडचे शॉप्स आहेत आणि हे जसं मॉल आहे आपलं, 3 मजली आपलं मॉल असतं किंवा 4 मजली, तसं हे एकदम ग्राउंड फ्लोअरवरतीच सगळं आहे. तर तुम्हाला मी दाखवते आता. आणि सगळ्यात खास कारण म्हणजे आम्ही जातोय पुढच्या 2 आठवड्यांनी एका ट्रिपला, तर त्याची शॉपिंग आमची चालू आहे. तर संदीपला शूज घ्यायचे होते आणि कपडे घ्यायचे होते, तर त्यासाठी आज आम्ही इथे आलो आहे आणि आश्वीचे शूजसुद्धा बघायचे आहेत. तर बघू आता काय मिळते आणि तुम्हाला मी दाखवीनच हे मॉलसुद्धा कसं आहे ते आणि आम्ही काय काय शॉपिंग करतोय ते सुद्धा.
तर इथे मी आता आश्वीसाठी घेऊन आलेली आहे स्ट्रोलर, कारण की हा खूप मोठा मॉल आहे, तर हे इथे खूप फिरावं लागतं आणि ऊनसुद्धा खूप आहे. तर म्हटलं स्ट्रोलर असेल तर कसं तिला बसून आम्ही फिरवू शकतो सगळीकडे. आणि इथे मागे बघू शकता तुम्ही छोट्या कार्ट्स ठेवल्या आहेत लहान मुलांसाठी, तर ते सुद्धा आपण घेऊ शकतो, पण ते फ्री नाही आहे, तिथे पेमेंट करायचं आणि मग ती कार्ट आपण घेऊ शकतो. तर आता इथे एंट्री केल्यावरच गेस शॉप आहे. नंतर तुम्ही वरती बघू शकता वेगवेगळ्या शॉप्सची नावं लिहिलेली आहेत. हे इथे फूड कोर्टसुद्धा आहे. तर आम्ही फूड कोर्टला नंतर जायचा विचार आहे, कारण की आम्ही ऑलरेडी जेवून आलो आहे. आणि इथे समोर बघू शकता तुम्ही, इथे ना असा मॅप दिलेला आहे, तुम्हाला कुठच्या झोनमध्ये जायचं आहे, ईस्ट, वेस्ट, नॉर्थ, साऊथ असे झोन्स आहेत आणि त्याचे असे शॉप्सची नावं दिलेली आहेत. तुम्हाला ज्या शॉपमध्ये जायचं आहे त्या झोनमध्ये आपण जाऊ शकतो. तर आता आम्ही इथे ईस्ट झोनला आलेलो आहे. आम्हाला ॲक्च्युली जायचं आहे नायकी शॉपमध्ये शूज घेण्यासाठी आणि गॅप फॅक्टरीमध्ये जायचं आहे. इथे आता संदीप क्रॉक्सच्या शॉपच्या इथे उभा आहे. तुम्ही बघू शकता खूप मोठी लाईन आहे, कारण की काहीतरी डिस्काउंट चाललेला आहे आतमध्ये, त्याच्यासाठीच आम्ही सुद्धा उभे होतो लाईनमध्ये. तर आश्वीला कंटाळा आला म्हणून मी आश्वीला घेऊन इथे तुम्ही बघू शकता क्रॉक्स शॉपच्या बाहेरच लहान मुलांना खेळायला असं एक जागा आहे, म्हणजे काहीतरी असे त्यांनी टॉईज ठेवलेले आहेत, तर तिथे आश्वी खेळते. तर आश्वीला उभं केलं आहे तिथे आणि संदीप लाईनमध्ये उभा आहे. तर असं मध्ये मध्ये आम्हाला आश्वीला एंटरटेन करावं लागतं, कारण की तिला तर कंटाळा येतो शॉपिंग करायला, कारण की तिला खेळायचं असतं. आणि इथे ना प्रत्येक असे ना झोन्समध्ये ना असे खेळायचे टॉईज ठेवलेले आहेत, त्यामुळे तिला ते माहिती आहे. तर आता आम्ही आलो आहे नायकी शॉपमध्ये. तर इथे आश्वीला शूज बघायचे आहेत आणि संदीपला सुद्धा रनिंग शूज घ्यायचे आहेत. तर तुम्हाला दाखवते मी इथे नायकी शॉप कसं आहे हे.
Ashvi, this side.
तर आता आम्ही इथे आलो आहे पहिले किड्स सेक्शनमध्ये. म्हटलं पहिलं आश्वीचा बघूया, म्हणजे ती जरा शांत बसेल.
पप्पाला दे. काय आहे बघ त्याच्यात.
छोटे. It is a small.
इथे साईज लिहिली आहे बघ. आश्वीची साईज काय आहे? ही आहे ना 10C.
10 6. This one? मस्त आहेत ना?
वाईट नको.
तर आम्ही जिथे आश्वीला शूज घेतले ज्या सेक्शनमधून, तर हे नायकी किड्स सेक्शन आहे. इथे ना ऑफर चालू आहे, सगळ्या शूजवरती 40% ऑफ आहे. तर आम्ही त्या ऑफरमधूनच आश्वीला शूज घेतलेले आहेत. तर इथे वुमेन्स सेक्शनमध्ये सुद्धा 40% ऑफ आहे, त्याच्यामुळे मी माझ्यासाठी सुद्धा शूज घेते. तर बघू काही मिळतंय का चांगलं.
हे आवडलं मला. कसं आहे?
मस्त आहे. दाखव.
पण हे ना, हे नाही आवडलं मला.
ओके.
है ना? अश्विनी काय घेतलं? दाखव अश्वीचे शूज. आवडले अश्वी?
तर आता हे जे आहे नायकी स्टोअर, ह्याला फॅक्टरी स्टोअर बोलतात. नायकी फॅक्टरी स्टोअर आहे हे राऊंड रॉक प्रीमियम आउटलेटमध्ये. इथे आता संदीप स्वतःसाठी शूज बघतोय.
Engineered for fast, tested for speed.
काय बोलतोय?
हे रनिंगचे आहेत. Engineered for fast, tested for speed.
Okay.
Running shoe. $60 साठी चांगले.
इथे मेन्ससाठी सुद्धा ऑफर आहे 40%, तर इथे सुद्धा बघू शकतो. आणि आता जिथे संदीप बघत होता म्हणजे हा सेक्शन, तर इथे there is no offer, म्हणजे इथे जी प्राईज आहे तीच आपल्याला पे करावी लागणार आहे. तर हे घेतले आहेत संदीपनी शूज, हे म्हणजे कधीतरी घालण्यासाठी असे, आणि छान ऑफर होती नायकीमध्ये, त्यामुळे संदीपने 2 शूज घेतले. हे माझे आहेत आणि हे आहेत संदीपचे रनिंग शूज.
Cut shoes.
तर आता आमची नायकी शॉपिंग करून झाली आणि आता आम्ही बाहेर पडल्यावरतीच इथे तुम्ही बघू शकता फूड ट्रक्स आहेत. तर असे फूड कोर्टसुद्धा आहे आणि फूड ट्रक्ससुद्धा ठेवलेले आहेत. तिथे आईस्क्रीम, गोळा, नंतर नॉर्मल पिझ्झा वगैरे हे सुद्धा मिळतं इथे फूड ट्रक्सवरती. आणि आता गरमी पण खूप वाढली आहे, तर आईस्क्रीम खायचं मन करतं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे गोळा आणि आईस्क्रीम असं मिळतं. पण आम्हाला फूड कोर्टमधून खायचं मन करतं आहे, ॲटलिस्ट बसून आम्ही आरामात खाऊ शकतो. तर इथे मागेच फूड कोर्ट आहे, तर मग चला फूड कोर्टला. तर आता असं आहे हे फूड कोर्ट. एंट्री केल्यावरतीच आईस्क्रीम शॉप आहे, नंतर समोर चायनीज आहे, त्याच्यानंतर बर्गर, पिझ्झा, तुम्हाला जे पाहिजे ते आपण घेऊ शकतो. फायनली आईस्क्रीम आलं आमचं. तर आम्ही घेतलं आहे स्ट्रॉबेरी आईस्क्रीम. आणि हे ना ॲक्च्युली दोन मोठे स्कूप आहेत, दिसत नाही आहे व्हिडिओमध्ये एवढं क्लिअर, पण हे खूप जास्त असतं आईस्क्रीम, त्याच्यामुळे मी एकच घेतलं आहे, कारण की संदीप तर खातच नाही आईस्क्रीम. तर आता आम्ही एक बॅगच्या शोरूममध्ये आलो आहे आणि तिथे संदीप प्राईस बघून चाट पडला एकदम.
प्लास्टिकची बॅग.
काय?
प्लास्टिकची बॅग. प्राइस काय? $120.
तिथे आम्ही आलो आता गॅप फॅक्टरीमध्ये आणि इथे सुद्धा 60% ऑफर अशी चालू आहे. तर मला घ्यायचं आहे अश्वीला हुडी, तर तेच बघते आता मी.
कारण की आम्ही जिथे जातो तिथे थोडी थंडी असू शकते, त्याच्यामुळे हुडी आणि थोडेसे विंटर क्लोथ्स आपल्याला पाहिजेत.
आता जातोय आम्ही कोलंबियामध्ये, तर इथे संदीपला जरा टी शर्ट्स बघायचे आहेत. तर आता आमची जस्ट सगळी शॉपिंग करून झाली आहे आणि आम्ही इथे आता मस्त बसलो आहे, छान वारा येतो आहे इथे. तर आता हिला अश्वीला निघताना बाहेरच एक छोटंसं पार्क आहे, तेही तुम्हाला दाखवते, तिकडे खेळवायचं आहे अश्वीला थोडं. तर आता आम्ही घरी जातो, ॲक्च्युली पार्कमध्ये जात नाही आहे कारण की खूप जास्त ऊन आहे. आणि मी तुम्हाला दाखवेन ते पार्क, कारण की माझ्याकडे व्हिडिओ आहे त्याचा, 2 महिन्यापूर्वी जेव्हा आम्ही इथे आलो होतो तेव्हा काढलेला. आणि इथे तुम्ही बघू शकता, तर आमची नवीन गाडी इलेक्ट्रिक आहे, तर इथे इलेक्ट्रिक चार्जिंग स्टेशन्स आहेत, तुम्ही बघू शकता.
तर हे पार्क आहे जे तुम्हाला मी म्हणत होते की इथे आश्वी नेहमी खेळते. कधी कधी इथे संदीप येतो आणि मी जाते आतमध्ये शॉपिंग करायला आणि संदीप आणि आश्वी इथे असतात. तुम्ही वरती पण बघू शकता, नाव लिहिलं आहे प्रीमियम राऊंड रॉक आउटलेट. आणि इथे ॲक्च्युली प्रॉब्लेम असा आहे ना की हे एंट्रीलाच आहे, त्याच्यामुळे इथे पार्क करतानाच आपल्याला दिसतो समोर पार्क आणि मुलांच्या अगदी लक्षात येतं पटकन. त्याच्यामुळे मग त्याच्या पुढे शॉपिंगला जायचं मन करतच नाही. इथेच येतो आम्ही डायरेक्ट, पहिलं पार्कमध्ये खेळायचं आणि मग शॉपिंग करायची. तर असं आहे हे राऊंड रॉक प्रीमियम आउटलेट. एक प्रकारचा मॉल आहे हा आणि इथे फक्त मूवी थिएटर सोडून सगळं आहे.
तर आज तुम्हाला मी पूर्ण प्रयत्न केला मॉल दाखवायचा इकडचं प्रीमियम आउटलेट. तर आमची सुद्धा शॉपिंग झालेली आहे, जेवढी पाहिजे ते त्याच्याहून जास्त जरा शॉपिंग झालीच आणि ती होतच राहते नेहमी, तुम्हाला माहीतच असेल. आपण घ्यायला जातो एक, पण आपण आणतो खूप साऱ्या गोष्टी. तसंच झालंय. तर आता कोलंबियामधून संदीपचे टी शर्ट्स घेतले, हे आमचे शूज आहेत, आश्वीचे शूज आहेत आणि आश्वी आणि संदीपला हुडीज पुलोवर्स घेतले आता ट्रिपसाठी गॅपमधून. ऊन सुद्धा खूप आहे आणि माझा गॉगल सुद्धा दुसऱ्या गाडीत राहिलाय आणि आश्वी सुद्धा इथे संदीपची टोपी घालून बसली आहे आणि तिने घातलेला आहे स्कर्ट, त्यामुळे उन्हाचे चटके खूप लागत आहेत. होते मी. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या.